नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली तुमचं आपल्या Happy Home with Sonali या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे ना दिवाळीला मिळालेल्या गिफ्ट बॉक्सपासून मी तुम्हाला अनेक प्रकारे आपण त्याचा रियूज कसा करू शकतो किंवा त्याच्यापासून काय काय बनवू शकतो हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा मिठाईचा बॉक्स मला दिवाळीमध्ये मिळाला होता. याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या चॉकलेट्स मिळालेल्या होत्या. तर इतका दिसायला पण खूप अट्रॅक्टिव्ह होता हा बॉक्स, म्हणून मी याला फेकून नाही दिला. ते आपण ॲज अ फ्रेम म्हणून सुद्धा यूज करू शकतो. भिंतीला असंच लावलं तरीसुद्धा एक फ्रेम तयार होऊ शकते याच्यापासून. आणि त्याच्यातला जो आतला भाग आहे तो अशा पद्धतीचा आहे. तर त्याला ऑलरेडी कंपार्टमेंट्स होते, म्हणजे बघा आपल्याला आहे ना त्याला पार्टिशन करायची सुद्धा गरज नाही आहे. तर त्याला ऑलरेडी होते, तर त्याचा फक्त मला आता त्याला यूज करण्यासाठी मी काढलेला आहे. असे बरेच बॉक्स मी सांभाळून ठेवले की जे आतून पूर्ण ओपनसुद्धा आहे, ते सुद्धा इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की त्याचा आपण घरात कसा यूज करू शकतो. तर आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते, याच्यापासून आपण काहीतरी नवीन बनवूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. ना आपण याचा ज्वेलरी ठेवण्यासाठी उपयोग करून घेणार आहोत. तर बघा आपल्याकडे ना आपण जर मॅरिड असू तर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्रे भरपूर जास्त प्रमाणात असतात. आर्टिफिशियल ज्वेलरी घेतो आपण, आपल्याला खूप आवड असते, मग ती ऑर्गनाईज करण्यासाठी सुद्धा आपण अशा बॉक्सचा यूज करू शकतो. बघा जे हे लॉंग कंपार्टमेंट आहे, किंवा आपल्याकडे जर पूर्ण प्लेन बॉक्स असेल तर आपण त्याला असं कंपार्टमेंट करून सुद्धा घेऊ शकतो. आणि सगळे आपले मंगळसूत्रे आपण एका ठिकाणी ठेवून घेऊ शकतो. बघा मी जशी ठेवते ना तशाच पद्धतीने तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. मंगळसूत्र एकाच जागेवरती मावून गेलेले आहेत. आणि हे जे असे काही बॉक्समध्ये असतील तर ते आपण असं इथं साईडला ठेवू शकतो. आणि जेही माझ्याकडे काही छोट्या मोठ्या वस्तू आहेत त्या मी जर एकाच बॉक्समध्ये ठेवल्या तर मला एकाच वेळी मिळून सुद्धा जातील त्या. मग मी आता हे असं रचून बघते की कसं वाटतंय. फक्त लग्नामध्ये आपण यूज करतो असे क्लचर्स आपण इथे ठेवू शकतो. म्हणजे हा बॉक्स उचलला की आपल्याला फक्त पॅकिंग करायचं काम राहील. आणि जे पण आपण डेली यूजचं सामान आहे ते आपण ड्रेसिंग टेबलमध्ये असंही आपण वरती ऑर्गनायझरमध्ये ठेवलेलंच असतं, म्हणून ते इथं नाही ठेवलं तरी चालेल. किंवा जर हा बॉक्स जर आपण आपल्या घरात जर मुलगी असेल, मुलीसाठी बनवणार असू तर तिचे असे छोटे मोठे क्लचर्स आपण इथे ॲड करू शकतो. मुलांच्या आपण इथं हेअर बेल्ट ॲड करू शकतो. म्हणजे बघा मला एकच सांगायचं आहे की आपण कसं वेगवेगळ्या पद्धतीने सगळं अरेंज करू शकतो. हे फक्त मी तुम्हाला अरेंज करून दाखवते, तुम्ही याच्यामध्ये दुसरी कोणतीही वस्तू ठेवू शकता. हे आपले आपण हेअरलाही लावू शकतो. म्हणजे आपल्याला जे आपण लग्नासाठी बँगल्स लागणार आहेत, कारण आपल्याकडे खूप जास्त प्रकारच्या बँगल्स असतात, आपण सगळे इथे एकाच जागेवर ॲडजस्ट नाही करू शकत. आणि एखादी बिंदी, आणि आपले सगळे कानातले ना आपण एकाच डबीमध्ये टाकून जेही आपल्याला लग्नासाठी घालायचे किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये घालायचे, फंक्शनला घालायचे ते कानातले आपण इथं असं ठेवून घेऊ शकतो. पहिला आपण बघितलंय की आपण ज्वेलरीसाठी आपण ह्या बॉक्सचा यूज केलेला होता. आता आपण एका नवीन कामासाठी याचा यूज करणार आहोत, तर ते म्हणजे आपलं कॉस्मॅटिक प्रोडक्ट ठेवण्यासाठी. जर सगळं कॉस्मॅटिक प्रोडक्ट आपलं जर एकाच ठिकाणी असेल तर आपल्याला हे मेकअप करायला खूपच सोपं जाणार आहे. तर बघा, सुरुवातीला इथे मी सिरमची बॉटल ठेवते, मग नंतर इथं कॉम्पॅक्ट पावडर आहे आणि करताना पॉकेट परफ्यूम लागणार असतील तर हे पॉकेट परफ्यूम आहे, हे इथं ठेवते मी. इथं चांगल्या पद्धतीने ॲड होत, जागाही बरोबर आहे त्यांना. आणि अजून एक दोन एक्स्ट्रा ॲड होतील. आणि हे सिंदूर्स आहेत, हे सिंदूर पेन्सिल आहे, ती मला लागतेच रोज मेकअपमध्ये, मी लावतेच डेली, काही लावलं नाही तरी. आणि ही एक मॅट फिनिशची लिपस्टिक आहे. तशा मॅट फिनिशच्या 2-3 आहेत म्हणून आपण त्या इथून काढून घेऊ आणि इथं ठेवूया मॅट फिनिशच्या लिपस्टिक. सगळ्या जेवढ्या पण आहेत माझ्याकडे तेवढ्या ठेवते मी तिथे. ही एक सिंदूर पेन्सिल आहे, दोन सिंदूर पेन्सिल कसं आहे, हिचा डार्क डार्क कलर आहे आणि ही थोडी रेड शेडमध्ये, ही जास्त ब्राऊन शेडमध्ये, म्हणून मी दोन घेतलेल्या होत्या. एक चांगली दिसत नाही त्याच्यातली म्हणून, पण मी आता सगळ्याच तिथं ठेवते. आणि हा मस्कारा आहे, सॉरी मस्कारा नाही, हे लायनर आहे. तर लायनर लावता येत नाही मला, पण मी त्याचा यूज आहे ना फक्त माझ्या मुलीला गंधक लावण्यासाठी करत असते. हे सगळे लिपस्टिक मी इथं ॲड करते. हे लिप बाम आहे, अजून असतील माझ्याकडे लिपस्टिक. मेकअपमध्ये ना दुसरं काही माझ्याकडे सापडणार नाही, फक्त लिपस्टिकच सापडतील जास्त. आणि हे काही फाउंडेशनचे शेड्स आहेत, हे डेली यूज करत असते मी. पण याच्यातलं हे जे ममाअर्थचं आहे ना ते मला सूटच होत नाही, पण तरी मी ते सांभाळून ठेवलेलं आहे. मग आता ते मी इथे ठेवते. बघा, ही ॲब्रो पेन्सिल आहे, ती लॉंग आहे जरा, ती इथंच व्यवस्थित ॲडजस्ट होईल. आणि ही काजळ पेन्सिल आहे, ही सिंदूरच्या तिथं ठेवते. काही नेल पेंट आहेत, दोनच आहेत, ते अशा पद्धतीने ॲड करते इथं. दुसरं पण सामान, पण डेली यूजचंच सामान मी तुम्हाला दाखवते की डेली यूजला जे लागणार आहे आपल्याला तेच आपण इथं ॲड ठेवायचं आहे आत्ता. ही एकदम साध्यातली आपली ॲब्रो पेन्सिल, म्हणजे काजळसारखीच आहे ही पण, ही इथं ठेवते. निव्या लागतेच मेकअप करताना मला, ही इथं ठेवते मी, इथं चांगली होते, इथे बसते, इथे याच्यात बसत नाही, व्यवस्थित काढून घेते. कन्सिलर आहे, बघा एकदम छान पद्धतीने सगळं कॉस्मेटिक एका जागेवरती ऑर्गनाइज होऊन गेलेलं आहे. तर बघा आपण एक बॉक्स त्याचा किती ठिकाणी उपयोग करू शकतो आणि अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती एक लाईनर टाकलं, याच्यात ऑलरेडी होतं ते मिठाईच्या बॉक्समध्ये असतोच आपल्याला बटर पेपर सारखं, आणि असं लावून घेऊ शकतो. बघा ट्रॅव्हलिंगच्या हिशोबाने एकदम सोपं आहे. बॅगेत बॉक्स ठेवला तरी आपलं सगळं मेकअप एकाच ठिकाणी किंवा आपण ड्रेसिंग टेबलमध्ये पण असं ऑर्गनाइज करून ठेवू शकतो. ह्या बॉक्सचा तिसरा उपयोग असा आहे की आपण याचा स्टेशनरी ठेवण्यासाठी उपयोग करू शकतो. बघा आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर सगळ्यात जास्त मेकअपच्या सामानापेक्षा सुद्धा घरात स्टेशनरीच जास्त आपल्याला मिळेल. तर स्टेशनरी पण दोन प्रकारची असते. एक म्हणजे जे मुलं यूज करतायत, डेली यूज करतायत, ती एक स्टेशनरी असते. तर त्यांना आहे ना मुलांनी भरपूर प्रकारच्या कंपास वगैरे करून घेतलेल्या असतात. पण दुसरी स्टेशनरी अशी असते की ती आपण अजून मुलांना यूज करायला दिलेली नसते, ती नवी कोरी असते म्हणजे स्टेशनरी. तर आपण ती स्टेशनरी आपण याच्यामध्ये ऑर्गनाइज करून कबर्डमध्ये किंवा आपण ज्या ठिकाणी ठेवत असतो तिथे ठेवू शकतो आणि जेव्हा मुलांना लागलं तेव्हा आपण त्यांना ते देऊ शकतो. तर चला तर मग आता ऑर्गनायझेशनला सुरुवात करूया. ते एवढे पेन्सिल उरलेले आहेत घरात, तर त्या मी इथं ठेवते आहे. आणि काही जे शॉर्पनर्स किंवा हे इरेजर आहे, आपण असं इरेजर पण ऑर्गनाइज करू शकतो सगळ्या प्रकारचे. शॉर्पनर्स आहेत, हे पण इरेजर आहेत. मुलांना आपण एक एक देत असतो ना, एकाच वेळेस इरेजर शॉर्पनर्स देत असतो यूज करण्यासाठी, कारण की मग कधी हरवलं वगैरे आपल्याला मागतात आपण एका बॉक्समध्ये ठेवलेलं असतं, ते काढून देत असतो. हे स्माईलचे काही बॅचेस आहेत, तर ते पण स्टेशनरीच्या सामानात ठेवलेलं तुम्ही. इरेजर इकडे ठेवते. जास्त घरात शॉर्पनर्स आणि इरेजर्स आहेत, कारण की ते ना पेन्सिल बॉक्समध्ये पण मिळतात इरेजर्स, म्हणून मग ते पण जमा झालेले असतात जास्त. मला आता असं वाटते की हा बॉक्स का स्टेशनरी बॉक्स म्हणूनच घरामध्ये फिक्स राहील कायम, कारण ते एकदमच परफेक्टली होऊन गेलेले आहेत त्याच्यामध्ये. हा एक पेन्सिलचा बॉक्स आहे, पूर्ण भरलेला आहे तो अजून, तो इथे ॲड करते. काही हे ग्लू आहेत तर ते, आणि हे जे काही पॅकिंग, हे काही बॅचेस आहेत ते की फक्त 15 ऑगस्टलाच लागतात, 26 जानेवारी. क्राफ्टचं मटेरियल असतं जे मुलांना वर्षाच्या पहिल्याच दिवशी टीचरांनी लिहून दिलेलं असतं, ते आपल्याला स्टेशनरीमध्ये घ्यावंच लागतं, मग तेही इथे ठेवते. आणि काही असे छोटे छोटे ते इथे टाकते मी. नाही आहे त्यांना, जेव्हा त्यांना मला स्कूलमध्ये लागतं ना तेव्हाच मी त्यांना काढून देत असते. हा बॉक्स मी बाजूला ठेवलेला असतो माझ्याकडे, कारण त्यांच्या हातात सापडला तर ते सगळंच यूज करून टाकतील पूर्णपणे. या बॉक्सचा अजून एक छान पद्धतीने उपयोग झालेला आहे, ते म्हणजे स्टेशनरी ऑर्गनाईज करण्यासाठी. आणि आत्ता आहे ना, आता 2च महिने स्कूल राहिली म्हणून एवढी स्टेशनरी उरली, म्हणून ती त्याच्यात आता ॲडजस्ट पण झालेली. ज्या दिवशी स्कूलचा पहिला दिवस असतो म्हणजे पहिला मंथ असतो त्या दिवशी स्टेशनरीचं सामान हे जास्त प्रमाणात असतं, कारण आता बरे.
आजच्या व्हिडिओमध्ये या बॉक्सचा आपण किती ठिकाणी कसा कसा उपयोग करू शकतो हे मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, जेव्हाही आपल्या घरामध्ये असे बॉक्स येतात ते फेकून द्यायच्या आधी एकदा नक्की विचार करा की आपण या बॉक्सपासून काही बनवू शकतो का, याचा काही उपयोग करून घेऊ शकतो का. आणि ज्यावेळी त्याचा काही उपयोग होणार नसेल त्याचवेळी तो बॉक्स घराबाहेर फेका. मी म्हणत नाही की घरामध्ये क्लटर जमा करून घ्या, पण इतके छान बॉक्स आहेत ना आपल्याकडे दिवाळीमध्ये मिठाईसोबतच येत असतात. इतर वेळेस असे बॉक्स घरात येत नाही, म्हणून असे बॉक्स तरी फेकू नका. बाकी जे आपले ब्राऊन कलरचे बॉक्स असतात ते तुम्ही फेकले तरी काही होणार नाही, किंवा त्याच्यापासून आपल्याला आहे ना त्याला खर्चही खूप जास्त लागतो डेकोरेट करण्यासाठी. पण असे बॉक्स जे ऑलरेडी डेकोरेटेड आहेत आणि मग त्याच्यापासून आपल्याला काहीतरी बनवायचं आहे तर त्यावेळी एकदा थांबा, विचार करा आणि मग तो बॉक्स फेका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.